अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील प्रहार व गोंडवाना गणतंत्र पक्षाचे तरुण उमेदवार सुगत मनोहर चंद्रिकापुरे यांची प्रचार सभा यात्रा आज सडक अर्जुनी येथे आली. या ठिकाणी प्रचार सभेमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांचा, मतदारांचा सहभाग होता. तसेच या ठिकाणी हा जो चौक आहे, हनुमान चौक, या चौकामध्ये सभा घेण्यात आली. या सभेदरम्यान आमदार मनोहर चंद्रिकापुरे साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांनी या ठिकाणी अनेक या ठिकाणी केलेल्या कामाची पावती या ठिकाणी लोकांना वाचून दाखवली व त्यांनी या भागात किती काम केले वगैरे. साहेब, आपल्याकडे काही आजच्या या कार्यक्रमादरम्यानचे काही प्रश्न आहेत. आपण या ठिकाणी बोलताना म्हणाले की लक्ष्मण चंद्रिकापुरे यांनी भाजप पक्षाला या मतदारसंघात खतपाणी घातले, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. काय सांगाल?
खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व जेव्हा या गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये नव्हतं, तेव्हा लक्ष्मणराव चंद्रिकापुरे हे महादेवराव शिवणकरसोबत संबंध जिल्ह्याचं भ्रमण करत होते आणि लक्ष्मणराव चंद्रिकापुरे या गोंदिया जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे दलित आघाडीचे नेते होते. त्यांनी बुरड कामगाराचा प्रचंड असा रस्ता रोको आंदोलन केलं होतं. ते 3 महिने जेलमध्ये होते आणि हा हा म्हणता आंबेडकरी जनतेला भारतीय जनतामध्ये पक्षामध्ये नेण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला. परंतु जेव्हा मतदारसंघ आरक्षित झाला तेव्हा त्या माणसाला भारतीय जनता पक्षाने तिकीट दिली नव्हती आणि एका नवख्या माणसाला आमदार, माजी आमदार आणि माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी भारतीय जनता पक्षाने तिकीट दिली होती. तोच प्रकार लक्ष्मणराव चंद्रिकापुरे यांचे लहान बंधू मनोहर चंद्रिकापुरे म्हणजे मी, माझ्यासोबत तसा तेच झालं. 14ची निवडणूक मी हरलो, 19ला मी तिकीट मला दिली प्रफुल्ल पटेलनी आणि 19ला मी निवडून आलो. परंतु 2024ला सुद्धा या पक्षश्रेष्ठींनी माझा केसांनी गळा कापून मला तिकिटापासून वंचित ठेवलं आणि त्यामुळे तिसरी जनशक्ती या राज्यामध्ये उदयास आलेली आहे आणि त्या महाविकास जनशक्तीच्या माध्यमातून माझा मुलगा डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे हा या विधानसभेच्या रणांगणामध्ये तिसरी महाशक्ती म्हणून येणार आहे, पुढे आलेला आहे. आणि त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बडोले असतील किंवा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे बनसोड असतील, या दोघांच्या तुलनेमध्ये डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे यांच्यावरती तरुण पिढीचा प्रचंड विश्वास आहे आणि माझा जो विश्वासघात करण्यात आला त्याचासुद्धा बदला घेण्यासाठी जनता जनार्दन या मतदारसंघामध्ये त्याला आशीर्वाद देतील आणि त्यामुळे निश्चितच आम्हाला यश मिळेल.
चंद्रिकापुरे परिवारासोबत या ठिकाणी दोनदा धोका झाला असं म्हणता येईल?
चंद्रिकापुरे परिवारासोबत अनेक धोके होत गेले. कष्टाने मेहनतीनं जे जे काम आम्ही हातात घेतलं, पण जेव्हा जेव्हा पुढे जाण्याची संधी प्राप्त होत होती तेव्हा तेव्हा त्यांनी आमचे पंख छाटण्याचाच प्रयत्न केला आहे. कारण पुढे जाणारी माणसं, चांगली माणसं, हुशार माणसं राजकारणातल्या लोकांना आवडत नाही. ज्यांना असं वाटते की ही राष्ट्रीय पक्ष असतील किंवा कुठली राजकीय पक्ष असतील, जे दोन तीन माणसं पक्ष चालवतात त्यांना असं वाटते की जनता आमच्याच पाठीमागे आहे. परंतु तुम्ही आता बघितलं असेल की अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं धावधाव सुरू झालेली आहे, सगळे घाम काढतायत आणि सगळ्याची कशी आता त्रेधा तिरपट होते हे सर्व जनता जनार्दन पाहत आहे.
नक्की साहेब, आपण या ठिकाणी बोलताना म्हणले की राष्ट्रवादी पक्ष हा कुणाच्या बापाचा नाही.
राष्ट्रवादी पक्ष हे संघटन आहे, ही कोणाची खाजगी मालमत्ता नाही. परंतु जेव्हा एखादा नेता पक्षाला आपली खाजगी मालमत्ता समजतो तेव्हा असं वाटते की अशा प्रकारची विचारसरणी घेऊन जे नेते पक्ष चालवतात त्यांना संविधान माहीत नाही, त्यांना लोकशाही माहीत नाही, त्यांना फक्त दडपशाही माहीत आहे, त्यांना फक्त एवढं माहिती आहे हम जो करेंगे वो बात बनेगी. लेकिन जब ऐसी बातें हम लोगों को भी समझ में आती है, आम्ही सुद्धा त्याचं प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. यापुढे असा कुठलाही प्रसंग कुठल्याही सर्वसामान्य जनतेवरती येऊ नये हा आक्रोश सर्वसामान्य जनता सुद्धा आपल्या डोळ्यांनी पाहत आहे, ते सुद्धा दुःखाने वेदना व्यक्त करत आहेत आणि त्यामुळेच माझ्या मुलाच्या पाठीशी प्रचंड संख्येने लोक त्याला आशीर्वाद देण्यास तत्पर आहेत. 20 तारखेला, 20 नोव्हेंबरला आपल्याला दिसेल.
साहेब, माजी आमदार दिलीप बनसोड यांनी आपल्यावर आरोप केला आहे, मनोहर चंद्रिकापुरे यांनी विकास कामे केली नाही, त्यामुळे अनेक गावातून त्यांना हकलून लावलं असं त्यांनी आरोप केला, काय सांगाल?
राजकारण आहे, माझ्या 4.5 वर्षाच्या कालखंडामध्ये कदाचित दिलीप बनसोडला चुकीची माहिती मिळाली असेल. त्यांनी जेवढं आमदार म्हणून काम केलं नाही त्याचे 3 पट कामं मी माझ्या मतदारसंघामध्ये केले आहेत. आणि त्याला ज्या राजकीय जाणकार माणसांना माहिती दिली आहे त्यांनी जरा वर्ग लावावा आणि त्यांनी जी माहिती आहे ती जरा जमा करावी आणि नंतरच तारतम्य ठेवून अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप त्यांनी करू नये, हे सुद्धा मी त्याला सूचित करू इच्छितो.
साहेब, अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्रात फुसके उमेदवार उभे आहेत असा टोला माजी मंत्री राजकुमार बडोले साहेब यांनी लावलाय, काय सांगाल?
या मतदारसंघामध्ये फुसका बार कोण आहे आणि पहिलवान कोण आहे हे तर जनता जनार्दन ठरवणार आहे. फुसके उमेदवार कोण आहेत? अरे, जो मंत्री असताना त्याला मनोहर चंद्रिकापुरे यांनी पराभूत केलं, त्याचा पोरगा रणांगणामध्ये आहे, हे त्यांनी जरा समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून रात्रंदिवस वेड्यासारखा तो फिरतो, धाबे दणाणले आहेत आणि छोटासा चेहरा करतो, लोकांकडे जातो, लोकसुद्धा त्याला उभे करत नाही हे लोक मला सांगतात. आणि त्यामुळे त्यांनी अधिकची हुशारी मारू नये. राजकारणामध्ये मंत्रिपद जरी मिळालं असेल तर मंत्री झाल्यामुळे काय अक्कल वाढत नाही, अक्कल जेवढीची तेवढीच राहते, संधी मिळते म्हणून त्या संधीचं सोनं फक्त त्यांनी करू शकला. पण आम्हाला सुद्धा संधी मिळाली म्हणून आम्ही त्याचा पराभव करून आमदार म्हणून या इथं काढलेला आहे.
साहेब, आपण या ठिकाणी म्हणले बाप के अपमान का बदला बेटा लेगा.
बाप के अपमान का बदला तो बेटा तब लेगा जब जनता जनार्दन उनके साथ में रहेंगी. और मुझे पूरा विश्वास है, अपमान मान सम्मान ये माए बाप जनता जनार्दन को समझती है और इसलिए आपको पक्का दिखेगा.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपल्यासोबत होते आमदार मनोहर चंद्रिकापुरे. त्यांनी या ठिकाणी विचारलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरे दिली आहे. सडक अर्जुनी येथे आज प्रचारसभा आली. दरम्यान प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेंद्रजी भांडारकर यांनी नाना पटोले यांनी एका प्रचारसभेमध्ये बोलले की रेती मोफत देणार, यावर काय सांगाल आपण?
माझ्याकडे पेपर न्यूज आहे आणि नाना पटोले म्हणतात की आम्ही रेती मोफत देणार, परंतु एवढ्या मोठ्या नेत्यांना हे माहीत नाही की रेतीचा GR मोफतच्या घरकुलसाठी 2016लाच निघाला आणि प्रहारच्या या छोट्याशा संघटनेने बच्चूभाऊच्या छाव्यांनी 2019मध्येच मोठ्या संख्येनं रेती मोफतसाठी आंदोलन केला आणि तो आंदोलन सफलही झाला आणि तिरोडा तालुक्यामध्ये पहिल्यांदा नाही तर पुऱ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये संपूर्ण घाट हे मोफत करून रेती हे तिरोडा तालुक्याच्या एका घाटावर अर्जुनी जवळपास 25,000 ट्रॅक्टर रेती आम्ही ह्या मोफत दिली घरकुलवाल्यांना. हा अगोदरचाच शासन निर्णय असून सुद्धा, परंतु आज नाना पटोले सांगत आहेत की आम्ही रेती मोफत देणार. काही लोक आज या रेतीच्या भरोश्यावर तस्करी करून लोकांना लुटत आहेत, परंतु शासन ज्या लोकांसाठी घाट मोफत केलेले आहेत रेतीचे, ते वेळ आली तर सुरूच करत नाही. अशाप्रमाणे रेतीची मोठी तस्करी काही वरिष्ठ लोकांचे लोकच हे तस्करीच्या ह्याच्यात आहेत आणि आता सांगतात की आम्ही रेती मोफत देऊन हे लोकांना भुलथापा देऊन मतांसाठी एक आपला हे करत जोगवा मागत आहेत. परंतु या मतांच्या भुलथापा न देता, मतांसाठी कुठल्या वयाला बळी न पडता जे अगोदरच झालं आहे ते आता काय देणार. प्रहारने या अगोदरच 2019मध्ये लोकांना मोती मोफत करण्याचा एक मोठं आंदोलन करून सर्वांना रेती मोफत करून दिली होती. ते आदरणीय बच्चू भाऊच्या कडूच्या नेतृत्वामध्ये आम्ही आंदोलन केलं आणि ते सफलसुद्धा झाले होते. याची सहनिसा करून टाकावं. आमच्याजवळ पेपर कटिंग आहेत, बातम्या आहेत, अशा पद्धतीचं आम्ही आंदोलन केलं होतं. त्यामध्ये प्रदीप निसाने, महेंद्र नंदा गवळी, आम्ही आणि असंख्य तिरोडा तालुक्याचे पदाधिकाऱ्यांनी आंदोलन करून रेती घरकुलवाल्यांसाठी मोफत करून दिले. हे काही नवीन नाही आहे आता.
या ठिकाणी नानाभाऊ पटोले जे म्हणतात ते काय भुलथापा देऊन राहिले या जनतेला?
त्यांच्या वक्तव्यावरून ते एवढे मोठे नेते आहेत की आपण आज काय म्हणावं. जो शासन निर्णय पहिल्याचाच आहे आणि आता म्हणतात की आम्ही मोफत रेती देणार. आम्ही याच्या अगोदरच रेती प्रहार संघटनेने आणि बच्चूभाऊच्या छाव्यांनी रेती मोफत करून दिले. याच्यावरून जनता समजते की हे काय आहे म्हणून.
नक्कीच. काय सांगाल भाऊ, आजचा जो प्रचार सभेचा दौरा कुठून कुठपर्यंत आला, काय सांगाल?
आजचा जो प्रचारसभेचा दौरा होता तो दोडके जांभळी या गावापासून चालू होऊन सडक अर्जुनी तालुक्यामध्ये आपण पांढरी जिल्हा परिषद क्षेत्र आणि डव्वा जिल्हा परिषद क्षेत्रातले जवळपास सर्वच गावं आपण कंप्लीट केलेली आहेत आणि शेवटी ही प्रचारसभा ही सडक अर्जुनी शहरामध्ये येऊन संपुष्टात आली.
आजचा जो सडक अर्जुनी किंवा प्रचार सभेचा जो नागरिकांचा उत्साह होता, काय सांगाल याबद्दल?
प्रत्येक जागी जिथे मी जातो आहे तिथे नागरिकांचा आणि मतदार बंधू भगिनींचा उत्साह प्रचंड आहे आणि या उत्साहामागे त्यांची एक सत्ता बदल करण्याची प्रेरणासुद्धा दिसते.
नक्कीच आपण सडक अर्जुनीच्या सभेमध्ये बोलताना म्हणाले की आपण मला निवडून दिले तर 5,000 कोटींची कामे या ठिकाणी आणणार.
हो, मी एका सभेमध्ये बोलताना बोललो की माझ्या वडिलांनी आत्तापर्यंत 2,000 ते 2,500 कोटीचे कामं आणले आणि निश्चित रूपाने जर जनतेने माझ्यावरती विश्वास ठेवून मला निवडून दिलं तर आपण या मतदारसंघामध्ये जवळपास 5,000 कोटीच्या वरती कामं आणू.
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मला पाठवा आणि मग बघा आपण काय चमत्कार करणार, काय सांगाल? काय चमत्कार होईल?
चमत्कार गोरगरिबांसाठी, शेतकरी बांधवांसाठी, महिलांसाठी, रोजगारासाठी, युवकांसाठी आणि शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा योग्य मोबदला भेटला पाहिजे त्याच्यासाठी आणि आपल्या क्षेत्रातील औद्योगिकरणासाठी हे सर्व चमत्कार आपण 2024 ते 2029 या कार्यकाळामध्ये करून दाखवू.
राजकुमार बडोले साहेब म्हणतात मी निवडून आलो तर साखर कारखाना आणि इथेनॉल कारखाना इथं आणणार. तुमची कॉपी करतात ते?
मला असंच वाटतंय, कारण की आजपर्यंत राजकुमार बडोले साहेबांनी कधी इथेनॉल आणि साखर कारखान्याच्या बाबतीत कधी बोललं नाही. पण तुम्ही मला वाटतं जेव्हापासून मला ओळखता तेव्हापासून मागच्या 5 वर्षापासून माझं एकच सातत्यानं एक स्वप्न आहे की आपल्या क्षेत्रामध्ये एक चांगलं औद्योगिकरण यायला पाहिजे, साखर कारखाना यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा योग्य मोबदला भेटला पाहिजे. आणि जेव्हा त्यांना कळलं की डॉक्टर सुगत या गोष्टी जेव्हा पब्लिकमध्ये सांगतात आणि पब्लिकला ते अपील होतात, तर त्यांनी मला वाटतं की त्याचाच काही पाठपुरावा करत माझ्या मागे मागे ते आपले स्टेटमेंट करतात.
नक्कीच सध्या थंडीचं वातावरण सुरू झालेलं आहे, कडाक्याची थंडी आणि अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील जे वातावरण आहे तापलेलं आहे. येत्या 20 तारखेला मतदाता कुणाला निवडून देणार हे पाहण्यासारखे असेल. 23 तारखेला होणारी मतमोजणी या मतदारसंघातील उमेदवारांच्या नशिबाचा ताला उघडणार आहे आणि या मतदारसंघात शून्यापासून सुरुवात केलेले सुगत मनोहर चंद्रिकापुरे असून महाविकास आघाडी व महायुतीचे बड्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. समोर हे सगळं पाहण्यासारखे असेल की विजय कोणाचा असेल. कॅमेरामॅन कुणालसह मी बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, गोंदिया.